नारी शक्तीच्या सर्वांगीण विकासासाठी उमेदसारखी संस्था आपण निर्माण केली. उमेदमार्फत शहरी भागासह प्रत्येक गावखेड्यातील महिलांना विकासाच्या प्रवाहात येता यावे, त्यांना आपल्या व्यवसायाला साकार करता यावे या दृष्टीने जिल्ह्यातील आठ हजार बचत गटामार्फत ऐंशी हजार महिलांना सक्षम करू, असे प्रतिपादन राज्याचे महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केले. जिल्हा खनिज प्रतिष्ठान, जिल्हा परिषद यांच्या वतीने वनसखी उद्योगिनी योजनेच्या शुभारंभ कार्यक्रमात ते बोलत होते. कोराडी येथील महालक्ष्मी जगदंबा संस्थान परिसरातील ज्योत भवन येथे आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी राज्याचे वित्त राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, खासदार श्यामकुमार बर्वे, आमदार चरणसिंग ठाकूर, आमदार डॉक्टर आशिष देशमुख, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व आदी अधिकारी उपस्थित होते. नवसखी उद्योगिनी योजना म्हणजे कर्ज योजना नाही. जिल्हा खनिज प्रतिष्ठान अंतर्गतचा निधी हा रस्ते, वीज, पिण्याचे पाणी या मूलभूत योजनासाठी वापरला जायचा. आता त्याला महिलांच्या रोजगार निर्मितीची जोड आपण दिली. जिल्ह्यातील आम्ही सर्व लोकप्रतिनिधींनी याबाबत विचार करून ही योजना साकारली आहे. येत्या पाच वर्षात दरवर्षी आपण टप्प्याटप्प्याने ऐंशी हजार महिलांचे लक्ष्य निर्धारित केले आहे. आजच्या घडीला सुमारे एक हजार सहाशे बचत गटातील सोळा हजार महिलांना यातून सक्षम करीत आहोत. प्रति गट एक लाख रुपयाचा धनादेश आपण त्यांच्या व्यवसायाला साकारण्यासाठी वीज भांडवल म्हणून देत असल्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले.